नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MHGK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न जाणून घेणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशातील सरकार जास्त मुले जन्माला घालण्यासाठी पैसे देते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, चीन. मित्रांनो, चीन येथील सरकार आता जास्त मुले जन्माला घालण्यासाठी पैसे देत आहे. इतके दिवस चीनमध्ये वन चाइल्ड पॉलिसी म्हणजे एक मूल जन्माला घालण्याची जी आहे ते सक्ती होती, पण आता चीनमध्ये जर 2 किंवा 2पेक्षा जास्त मुले जन्माला घातले तर त्या मुलाचा सांभाळ करण्यासाठी चीनची सरकार पैसे देत आहे. दुसरा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, मध्य प्रदेश. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म हा मध्य प्रदेश राज्यातील महू या ठिकाणी झाला होता. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याची जीभ सर्वात लांब असते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, देवमासा. मित्रांनो, देवमासा या प्राण्याची जीभ सर्वात लांब आणि सर्वात मोठी जीभ असते. मित्रांनो, देवमासा प्राण्याची जीभ एका हत्तीच्या पिल्ल्या एवढी असते, त्यामुळं या प्राण्याची जीभ सर्वात मोठी जीभ म्हणून ओळखल्या जाते. चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशाला 1000 तळ्यांचा देश म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, फिनलँड. मित्रांनो, फिनलँड या देशाला 1000 तळ्यांचा देश म्हटले जाते. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर फिनलँड या देशामध्ये 1 लाखपेक्षाही जास्त तळे आहेत, पण कशामुळं काय माहीत, पण त्या देशाला 1000 तळ्यांचा देश म्हणतात. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्व गोष्टी महाग मिळतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, स्वित्झर्लंड. मित्रांनो, स्वित्झर्लंड या देशामध्ये सर्व गोष्टी महाग मिळतात, त्यामुळे स्वित्झर्लंडला सर्वात महागडा देश म्हणतात. सहावा प्रश्न आहे, असा कोणता देश आहे ज्या देशात भारतातील लोक पायी सुद्धा जाऊ शकतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, नेपाळ आणि ऑप्शन नंबर 2, भूटान. मित्रांनो, भूटान या देशामध्ये पायी सुद्धा भारतातील लोक जाऊ शकतात. नेपाळ या देशामध्ये सुद्धा इतके दिवस हा नियम होता, पण गेल्या वर्षीपासून त्या ठिकाणी आपल्याला पासपोर्ट लागत आहे, पण भूटान या देशामध्ये जाण्यासाठी कोणत्याही कागदपत्राची गरज नाही. सातवा प्रश्न आहे, कोणती नदी स्वतःचा रंग बदलते?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, केनो क्रिस्टल्स. मित्रांनो, केनो क्रिस्टल्स नावाची जी नदी आहे ती स्वतःचा रंग बदलते. आठवा प्रश्न आहे, कोणते फूल सूर्यासारखे दिसते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, सूर्यफूल. मित्रांनो, सूर्यफूल हे सूर्यासारखे दिसते, कदाचित त्यामुळे त्याला सूर्यफूल असे म्हणतात. नववा प्रश्न आहे, शिवसेना या पक्षाचे संस्थापक कोण होते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, डॉक्टर बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना या पक्षाचे संस्थापक होते आणि त्यांना हिंदू हृदय सम्राट असे सुद्धा म्हटले जाते. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, दहावा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? ऑप्शन आहेत संजय राऊत, अजित पवार, उद्धव ठाकरे की देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि मित्रांनो, आता व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.